खाली वळवळ चालू झाली. झेंडेवाले गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे. तीन गाड्या लढत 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 झाली. याला म्हणायची आत्या आणि तटीची लढत, काटे की टक्कर याला म्हणायची लढत. भैया निकाल द्या.
पंच 14चा निकाल द्या आणि 15 वाले गाड्या मैदानात येऊ द्या. 14चा निकाल, निकाल आणि निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बाबाजो शामराव तळप तळपवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली तळपवाडीकरांचा ब्लॅक टायगर आणि उजवीला पळाला बापू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा मथुर. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली रायसिंग ड्रायव्हरने. बैलगाडी मालकाचं रायसिंग ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.